आजकाल झालेली जी घटना होती काल मला उशिरा समजली खरच जे भोंडवे म्हणून जो व्यक्ती आहे तो एकदम निर्लज्ज असावा असं मला वाटतंय त्याला जर बायको असेल त्याला जर मुलगी असेल त्याला जर आई असेल तर तो असं खालच्या भाषेमध्ये कधीच बोलला नसता आज एक सर्वसामान्य घरातली एक गरीब कुटुंबातली एक गृहिणी आणि ती जर बांधकाम विभागाच्या माध्यमातून जर त्यांनी फॉर्म भरलाय तर त्यांना एकही रुपया घेण्याचा अधिकार नाहीये ह्या एजंट लोकांचा खरंच तालुक्यामध्ये खूप सारा सुळसुळाट झालाय मी या गोष्टीचा खरंच निषेध व्यक्त करते की आज हे जे एजंट आहेत यांच्यावरती खरंच कारवाई होणं खूप गरजेचं आहे आज आपल्याला ह्या महिलेला न्याय द्यायचा आहे की आज एवढ्या खालच्या भाषेमध्ये मी ती जी बाईट रात्री ऐकली टोनगे काय कुत्री काय किती घाणेरडे शब्द आहेत हे शब्द कधी आपल्या घरामध्ये अशा दिलेले पण नसतात आणि हा बाहेरचा फालतू माणूस येतो आणि अशा शिव्या देतो त्याने आमच्या समोर यावं नक्कीच त्याला आम्ही सोडून एक चपल्याने सोडल्याशिवाय राहणार नाही कारण असे घाणेरड्या वृत्तीचे असे लोक असतील ना तालुक्यामध्ये तर माझी महिला भगिनी कधीच सक्षम राहू शकत नाही आज जर माझ्या महिलेला जर दोनशे तीनशे रुपये बनकर बनकरपाट्यावरती मदुरी जर काम करत असेल आणि त्या व्यक्तीला जर अशा खालच्या भाषेमध्ये जर असे घाने शब्द वापरत असेल त्या महिलांनी मजुरी करायची का मुलांचा उदरनिर्वाह करायचा आणि ह्या असा फालतू लोकांना पंधराशे रुपये मानधन द्यायचं आणि मग हे आम्हाला भांडे देणार अशी ही आजची तालुक्यातली परिस्थिती आहे आपल्या जे तालुक्याचे नेत जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ह्या गोष्टीचं खरंच लक्ष घालावा आणि ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालून ह्या अशा एजंटांचा गळा दाब करावा कारण यांच्यामुळे आज आपली सर्वसामान्य जनता होरपाळून निघालेली आहे प्रत्येकाचं पोट भरायचं कसं हा प्रश्न पडलेला आहे आणि मार्केटमध्ये ह्या महिला भगिनी काम जनता म्हणतात जर आज आपण कायद्याच्या का, नुसार तर कालपासून ती महिला इथे पोलीस स्टेशनला येऊन थांबली आज पोलीस स्टेशन मध्ये पोली गुन्हा दाखल केलेला आहे लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि आमच्या महिला भगिनींचा मला लवकरात लवकर न्याय नाही मिळवून दिला तर मी नक्कीच आंदोलन इथे उभे न्याय देण्यासाठी पुढे येणार आहे आणि जो कोणी भोंडवे आहे त्यांनी समोरच यावं आमच्या आणि त्याचा नाही तोंड फोडून काढलं तर नाव गौरी सदा काय सांगू शकत नाही एवढंच मी आजच्या बा, बाईटच्या माध्यमातून सांगेल पत्रकार बंधूंनो तुमचेही खूप खूप आभार मानते कारण आज तुम्ही सगळेजण ह्या गोष्टीला जर न्याय देण्याचा प्रयत्न करत आहात ह्या गोष्टीला न्याय देऊन आज महिलेला न्याय मिळणार आहे तुमचे मनापासून मी आभार मानते पण लवकरात लवकर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करा कोणी याच्यावरती गळचिपी करू नये कोणी याच्यावरती दबाव टाकू नये आणि त्या महिलेला त्यांनी शिव्या ले दिलेल्या आहेत ना यायचं आणि त्या लेडीजच्या पाया पडायचं आणि माफी मागायची तरच त्या माणसाला आमच्याकडे सुटका मिळेल नाहीतर अन्यथा आम्ही त्याला सोडणार नाही लई खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन आम्ही छेडणार आणि ह्या गोष्टीचा निषेध करणार एवढंच बोलते आणि तेच थांबते धन्यवाद